हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात केलेली आहे आणि अनुचं बघा ड्रॉइंग <laughs> काय काढले अनु?
पतंग.
पतंग काढले तिने, बघितले, छान आहे.
एच सगळीकडे लय काढली आज मी पतंग.
तर चला आज ब बरंचसं सारं काम आहे घरातलं आवरले, आता फक्त Pooja करून घ्यायची आणि आज Kirana भरायचं, त्यामुळे लिस्ट वगैरे देऊन यायचे, तर तेच आज काम असणार आहे माझं. तर तर चला व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात आणि सर्वांना श्री Swami samarth. आणि प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करत जा आणि कमेंटसुद्धा करत जावा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. तर चला आता इथं घर झाडून घेते. तर ही घर झाडण्याची वेळ दुसरी आहे, सकाळी घर झाडलेलं परत अजून आणि अन्वीला सुट्टी असली की हे घरात असं हे असतं पसारा, तरीसुद्धा खूप आवरण्याचा प्रयत्न करते आणि तीसुद्धा खूप छान प्र पसारा आवरते. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आज मला किराणासुद्धा भरायचा आहे. तर Kirana भरण्याच्या अगोदर मी काय काय करते, म्हणजे क Kirana किती आहे किंवा काय, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, तुम्हाला नक्कीच हेल्पफुल हा व्हिडिओ ठरेल. तर चला आता किचन वगैरे झाडून घेतलं, बेड बेडरूमसुद्धा झाडून घेते. आणि बऱ्याच ह्या दोन आठवड्यात मला तुम्ही एवढा छान माझ्या व्हिडिओला प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असाच प्रेम राहू द्या, असाच सपोर्ट राहू द्या, अजून खूप पुढे जायचं आहे, त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाची. तर चला आता अन्वीचं बघू शकताय तुम्ही काय चालले, एवढा बारकावा आहे ना तिला मी ठेवलेलं, मी काय आवरलेलं तिचं सामान किंवा बुक्स कपडे तिला अजिबात आवडत नाही. तिला कसं तिने व्यवस्थित असं आणि एवढं छान ठेवते, खरं सांगू का मला सुद्धा जमत नाही एवढं छान. आणि तुम्ही बघू शकता तिचंच ते कपाट आहे आणि किती व्यवस्थित असं ठेवले. आणि कपडेसुद्धा आता एका साईडला ठेवत होती आणि मला म्हणत होती मम्मी तुला येत नाही, तू इथं बस मी तुला शिकवते आणि मग ठेव. तर तिला मी म्हटलं आणि तुझं तू ठेव, मी प नंतर पाहते कसं ठेवलं आहे काय. मी आता मला Pooja आवरायची आहे, त्यासाठी घर झाडायचे, फरशी पुसायचे. तर असं असतं माझ्या मुलीचं दिवसभर घरी काम चालू. तर चला घरातलं सर्व काम करून घेतलं आणि फरशीसुद्धा पुसले आणि आता पूजासुद्धा करून घेतली. तर आता फुलं वाहून घेते आणि हे फुलं वाहत असताना काही कमेंट्स आलत्या जेव्हा मी Morning routine तुमच्याबरोबर शेअर केलं होतं आणि त्याला तुम्ही खूप छान भरभरून प्रेम दिलं आणि त्याच्याच खाली कमेंट खूप छान छान आल्या आणि काही कमेंट ह्या मंदिराविषयी होत्या, तर त्याच्यावर रिप्लाय द्यावं म्हटलं. तर बऱ्याचशा कमेंट आलते की ताई तुम्ही तुमचं मंदिर खूप छान आहे, कुठं बनवले, किती खर्च आला आहे, कसं आहे काय, खूप खूप कमेंट आल्या, डिटेल्समध्ये सांगा. तर आता कमेंटमध्ये तरी काय मी सांगू शकत नाही कारण खूप मोठ्या कमेंट होते. तर म्हटलं एक व्हिडिओस हे बनवावा माझ्या मंदिराचा, कसं ड्रावर वगैरे बनवलं आहे, कशी डिझाईन आहे काय, तर हे सर्व मी एका व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला बघायला भेटेल. तर मी शूट करून ठेवलेला आहे तो व्हिडिओ, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा, म्हणजे तुम्हाला स म्हणजे संपूर्ण डिटेल मंदिराविषयी तुम्हाला समजेल. तर चला आता Pooja वगैरे आवरून घेतली आणि आता बाकीचं सुद्धा आवरते. तर अगोदर काय करणार आहे मी, लिस्ट करायची आहे, पण अगोदर मी जे वरती डबे ठेवते, जे स्टोरेज आहे, जे एक्स्ट्रा स Kirana असतो त्याच्यामध्ये ठेवते, तर ते डबे काढत होते. तीन ह्या तीन डब्यामध्ये जो काही एक्स्ट्राचा Kirana राहतो ते ठेवत असते, तर तेच मी बघत होते. कारण काय होतं माहिती आहे का, आपल्याला माहीत नसतं, एखादी वस्तू तशीच राहते आणि इथंसुद्धा तसंच झालं. मी बिर्याणीचा तांदूळ मला वाटते एक दीड महिना झाला घेऊन आलते डीमार्टमधून, तर ते तो मला असं वाटत होतं तो संपलाय, त्यामुळे मी एक दोन वेळा दुकानातून सुद्धा विकत आणला. तर आता इथं डबे सर्व उघडून बघितले तर इथं एक किलो तांदूळ मला बिर्याणीचा सापडला. त्यासाठी तुम्ही जेव्हा Kirana भराल किंवा यादी कराल तेव्हा सर्व आधी डबे चेक करायचे. इथं खूप एक्स्ट्राचं सामान मला इथं मिळाले ह्या दोन तीन डब्यामध्ये, जिरं किंवा हळद वगैरे. मग ते आता घ्यायचं नाही, कारण क सामान कसं तसंच राहून जातं आणि परत त्याची एक्सपायरी डेट वगैरे संपते, मग आपल्याला तसंच ते फेकून द्यावं लागतं. त्यासाठी आता मी सर्व डबे चेक करत होती काय आहे काय नाही, आणि जे काही सामान आहे साईडला ते काढून ठेवते. आणि आता डबेसुद्धा रिकामे झालेत, कारण सगळा म्हणजे थोडासाच Kirana घरात आहे, नाहीतर स संपूर्ण Kirana संपलेला आहे. आणि तुम्ही वरती डबेसुद्धा बघू शकताय सगळे रिकामे झालेत, नुसते शोला मांडल्यासारखं झालेलं आहे. त्यासाठी म्हटलं आज Kirana भरावं, कारण Kirana नसलं ना हे संपलं ते संपलं सारखं थोडं थोडं आणावं लागतं. ते एकदा भरलं म्हणजे बरं पडतं आणि आपल्याला परवडतं सुद्धा. तर आता इथं डबे आता रिकामे केले सगळे. तर आता म्हटलं लिस्ट द्यायच्या अगोदर हे डब डबे सगळे आता घासून घेते आणि जे काही Kirana आहे तो एका घमेल्यात काढून घेतलेला आहे, साईडला ठेवते आणि हे डबे घासून घेते. परत काय होतं, आपल्याला Kirana भरला आणि सर्व डबे गच्च भरतेत, तर मग आपल्याला ते सामान कुठं ठेवायचं, कुठं काय करायचं, नंतर भा डबे क घासावे लागतात. त्यासाठी काय करायचं, जेव्हा रिकामे डबे होतील, आपल्याला जेव्हा Kirana भरायचा आहे त्याच आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी तुम्ही हे डबे सगळे घासू शकताय, भरण्या वगैरे. तर आता ही ह्यासुद्धा भरण्या मी सगळ्या रिकाम झालते, एक दोनमध्ये थोडं थोडंसं सामान होतं ते सुद्धा आता रिकाम केलं. आणि आता हे सर्व मी डबे भरणे घासून घेते, म्हणजेच की मला नंतर Kirana भरण्यासाठी सोपं पडेल आणि एकदम छान असं म्हणजे नंतर घासण्याचं सुद्धा टेन्शन येणार नाही, स्वच्छ अगदी.
तर चला आता हे सर्व मी भांडी सॉरी डब्बे आहे ते घासून घेते. तर अन्वीला इथं खायचं होतं टोमॅटो, तर तिला धुवून दिलं टोमॅटो खायला. तिला खूप आवडतं कच्चं टोमॅटो खायला. तर आता ऊनसुद्धा पडले, तर आता हे सर्व डब्बे घासून मी आता ग्रिलमध्ये सुकायला ठेवते. आणि घरातलं सुद्धा सर्व काम आवरले, तर आता हे ग्रिलमध्ये सुकायला ठेवून यादी द्यायला जाते मी खाली Kirana दुकानामध्ये. तर डीमार्टमध्ये सुद्धा कधी कधी जाते, पण जास्त करून मी Kirana दुकानातूनच Kirana भरते, कारण डीमार्टमध्ये खूप सारे पैसे जातात असं मला वाटतं. तर त्यामुळे जास्त करून मी डीमार्टमध्ये पाच सहा महिन्यातून एकदा जात असेल. तर आणि Kirana म्हणजे वरवरचं सामान किंवा कोलगेट हे ह्याच्यामध्ये खूप सारं डिस्काउंट असतो डीमार्टमध्ये, त्यासाठी मग डीमार्टमध्ये जाते. पण आता सगळं मी जेवढं काही नाही घरामध्ये तेवढं मी आता Kirana दुकानातूनच मागवणार आहे. तर लिस्ट देऊन आलं की ते घरी पोच करतात आपला सर्व माल, त्यासाठी काय ओझं वगैरे काही घ्यावं लागणार नाही. फक्त आता लिस्ट देऊन यायचं, आपल्याला जे काही सामान पाहिजे, कोणतं गहू कोणतं तांदूळ वगैरे हे सर्व सांगून यायचं, मग ते आपोआप आपल्या घरी पोच करतात. तर चला आता हे सर्व डबे घासून घेते आणि आता जे काही ड भरण्या काढले ते सुद्धा मला घासायचेत आणि सुकायला ठेवते. आणि माझं किचन खूप ताईंना आवडतं आणि खूप छान छान कमेंट केल्या त्यांनी. मी दोन व्हिडिओ किचनचे तुमच्याबरोबर शेअर केले तेव्हा खूप आवडलं, म्हणजे खूप काय काय प्रश्न विचारलेत. पण जेव्हा मी हो किचन टूर करेल तेव्हा मी तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नाची उत्तरे देईल आणि सर्व किचन व्यवस्थित असं डिटेल्समध्ये कुठं काय ठेवलं आहे, काय कसं मॅनेज केलं हे सर्व मी त्या किचन टूरमध्ये तुम्हाला मिळेल बघायला. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तरच सबस्क्राईब करा, तर असं काही नाही माझं. आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला आता डबे घासले आणि इथं आता ग्रिलमध्ये सुकायला ठेवते, चांगले सुकतील. तर अजून मला कपडेसुद्धा धुवायचेत, पण म्हटलं आता पहिल्यांदा Kirana यादी देऊन यावी आणि नंतर मग कपडे धुत बसावं, तोपर्यंत हे डबेसुद्धा चांगले सुकतील. आणि हवेशीर डबे ठेवले ना लगेच सुकतेत आणि आतूनसुद्धा सुकायला पाहिजेत, कारण आपल्याला जे काही एक्स्ट्राचा माल आहे Kirana तो भरून ठेवायचा आहे. तर असंच असतं माझं रुटीन जेव्हा मी Kirana भरते तेव्हा. तर चला आता डबे वगैरे घासून झालेत आणि भरण्यासुद्धा मी किचनमध्ये सुकायला ठेवले, कारण इकडं जागा नाही आणि काय होतं एवढे छोटे छोटे टोपणं खाली पडायची भीती असते, अजून खाली जा घेऊन या असं होतं. तर चला आता मी Kirana दुकानामध्ये आलेले आहे आणि लिस्टसुद्धा देतली दिली. आता इथं बघत होती गहू कोणता घ्यायचा कोणता नाही, तर पाच किलो गहू आणि पाच किलो बाजरी घेणार आहे. ज्वारीची भाकरी खातो, पण आता थंडीमुळे बाजरीची भाकरी आपल्या शरीरासाठी चांगली असते, त्यासाठी मग मी बाजरीच घेणार आहे पाच किलो. तर होऊन जातं महिन्याभरात, एवढं कमी जास्त काय झालं तर मग दुकानातून आणते, पण होऊन जातं कधी जास्त स्वयंपाक वगैरे असला म्हणजे कमी पडतं. तर चला आता इथं बघत होते गहू कोणतं घ्यायचं काय, तर इथं खूप छान माल भेटतो आणि इथूनच Kirana वगैरे मी भरते. जरी काय छोटं मोठं वस्तू आणायच्या म्हटलं तर आमच्या बिल्डिंग खाली एक दुकान आहे, तिथूनच घेत असते. पण जेवढ्या मोठ्या वस्तू आहे आणि एकदम Kirana भरला ना आपल्याला चांगलं म्हणजे परवडतं किंवा जास्त पैसे जातसुद्धा नाहीत. आणि छोट्या मोठ्या गोष्टीला सारखं आपल्याला दुकानामध्ये जावं लागतं, त्यासाठी एकदम Kirana भरलेला परवडतो. तर चला आता इथं यादीसुद्धा गे-, दिलेली आहे आणि आता घरी जाते आणि घरचं जे काही राहिले ते करून घेते. तर आता अगोदर काय म्हटलं, कपडे धुवायचेत, पण अगोदर म्हटले हे डब्बे आहेत ना, आता वरून तर सुकलेत पण आतून राहिले, तर त्यासाठी म्हटलं थोडंसं आतून पुसून घ्यावं. आणि जोपर्यंत Kirana येत नाही तोपर्यंत चांगले डब्बे आणि भरण्या सुकून जातील. आणि मला जेवणसुद्धा करायचं आहे, जेवण करून घेते आणि कपडे राहिले ते धुवून घेते. तर व्हिडिओ खाली बऱ्याच कमेंट अशा येतात की ताई तू कुठं राहते आणि काय, आणि बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. पण काय आता ह्या दोन तीन व्हिडिओ दिवसात आपले व्हिडिओ खूप ताईंपर्यंत पोचलेत आणि त्या नवीन ताई असल्यामुळे त्यांना काही माहीत नाही. तर मी पुण्यामध्ये राहते, तर त्या ताईंसाठी सांगितलं. तर चला आता चांगले आता सुकतील, अजून ऊनसुद्धा आहे बाहेर आणि त्यामुळे चांगले सुकून निघतील. आणि चला आता पटपट असे जेवण करून घेते आणि कपडे धुवून घेते, म्हणजे माझं काम होईल. तर चला किराणासुद्धा आलेला आहे आणि ह्या मॅडम बघत होत्या काय काय आणले काय काय नाही मम्मीनी माझ्यासाठी. जेव्हा मी लिस्ट द्यायला गेलती तेव्हा ती काय माझ्यासोबत आली नव्हती. आणि बघा कसं आवरले, काय सुट्टी असलं की हेच काम असतं. तर आता इथून पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या तुमच्याबरोबर शेअर करीन, कारण खूप मोठा व्हिडिओ होतोय त्यामुळे. आणि मग काय काय आणले, किती बजेट असतं महिन्याचं वगैरे हे तुमच्याबरोबर मी उद्या शेअर करीन, त्यासाठी व्हिडिओ उद्याचा सुद्धा बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण उद्याच्या छान अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.